नांदगाव येथील कैलास नगर भागातील नागरिक गेल्या एक महिन्यापासून पाण्यापासून वंचित. पाणी पुरवठा प्रशासनाच्या विरोधात महिलांचा जन आक्रोश. नांदगाव शहरातील कैलास नगर भागातील नागरिकांना गेल्या एक महिन्यापासून पाणी पुरवठा झालेला नाही. पाणीच नसल्याने परिसरातील नागरिकांनी संतप्त होऊन छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर येऊन नांदगाव नगरपालिका पाणी पुरवठा प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत सुमारे एक तास रास्ता रोको करून चक्का जाम आंदोलन केले. या ठिकाणी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे यांचेसह पोलीस हवालदार संदीप बच्चाव, विष्णू तवार, विनायक जगताप, कैलास परदेशी आदी पोलीस फौज फाट्यासह हजर होते. प्रसंगी आंदोलकांची समजूत काढत आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती केली. लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेण्यात येणार नसल्याचे आंदोलकांनी यावेळी सांगितले. महिन्यापासून पाणी पुरवठा होत नसल्याने या भागातील महिलांचा व जनतेचा आक्रोश यावेळी अनावरण झाल्याने पाहावयास मिळाला. महिलांचा आक्रोश पाहून अखेर नांदगाव पाणी पुरवठा प्रभारी गणेश पाटील हे त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी लेखी आश्वासन मिळताच आंदोलन संपुष्टात आले. प्रसंगी कैलासनगर भागातील शंकर शिंदे, राम शिंदे, माया शिंदे, श्याम शिंदे, गीता शिंदे, योगिता बागले, तानसेन जगताप, छाया आवारे, गणेश पवार, दत्तू आवारे यांच्यासह महिला व पुरुष मंडळी आंदोलनात सहभागी झाले होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक.
नांदगाव शहराचा पाणी प्रश्न खूप गंभीर झालेला आहे, पण प्रत्येक वेळेस असं होतं की सर्व एरियांमध्ये पाणी येतं आणि ज्यावेळेस कैलासनगरची वेळ येते त्यावेळेस पाईपलाईन फुटलेली असते. पाईपलाईन फुटल्यानंतर ती 10-10 दिवस दुरुस्त होत नाही आणि या मधल्या पिरियडमध्ये महिलांचे पाण्यासाठी प्रचंड हाल होतात. नगरपालिकेचं काम आहे की नगरपालिकेने या पाईपलाईन फुटलेली असल्यावर पिण्याच्या पाण्याची पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे, परंतु नगरपालिका कोणतीही पर्यायी व्यवस्था करत नाही. दुसरी गोष्ट अशी की टँकरचे भाव वाढले. पहिले 200 रुपयाला होता तो आता लगेच ह्या 8 दिवसामध्ये 250 रुपयाला झाला आणि सर्वसामान्य गरीब जे डोंगरावर राहणारे लोक आहेत त्यांना टँकर घेणं परवडत नाही. त्यामुळे आज महिलांचा हा आक्रोश आपल्याला बघायला मिळत आहे. आमची प्रशासनाकडे एवढीच एक विनंती आहे की कैलासनगरला वेळेवर स्वच्छ आणि पुरेसं पाणी सोडण्यात यावं. दुसरी गोष्ट अशी आहे की कैलासनगरमध्ये जी विहीर आहे जिचा पाणी वापरण्यासाठी उपयोगाचं आहे, परंतु प्रत्येक वेळेस त्याची मोटर बिघडलेली असते. आमची मागणी हीच आहे नगरपालिका प्रशासनाकडे की तिथे तात्काळ मोटर दुरुस्त करण्यात यावी आणि त्या विहिरीतून कैलासनगरमधला डोंगराचा भाग असेल किंवा शेवटचा कोपरा असेल तिथे एक पाईप टाकून तिथे पाण्याची टाकी बसवण्यात यावी, जेणेकरून महिलांना घर ते विहीर पाण्यासाठी पळावं लागणार नाही.
My name is Hasina Chaudhary.
कितने दिन से आपको समस्या चालू है पानी की?
जी, हम जब से यहाँ आए रहने जब से चालू है। हमने नल तो लिए लेकिन 8-10 हजार उसमें खर्चा करे, उसमें कुछ फायदा नहीं। हमको पीने का भी पानी नहीं, छोटे छोटे बच्चे इतने बीमार पड़ रहे हैं। अभी कपड़े धोने का वाल पे गए तो आज वाल भी बंद हो गया और वहाँ से आए यहाँ क्या बोलते हैं हफ्ते पे पानी लेने तो पता चला कि पानी का विषय चालू, तो हम दौड़ के भाग के आए। बाल्टी भी हमारे हाथ में है, देख लीजिए। बाल्टी लेके बच्चे पूरे पीछे लगे। अब हम करें तो क्या करें, पानी का बहुत ही काफी बड़ा समस्या है। हम तो एकदम, आप तो कह रहे हो कि कल देंगे पानी देंगे, पर इतने छोटे छोटे बच्चों को नहीं समझता है, उनकी पोटी पेशाब या हर चीज पानी से, कोई चीज ऐसा कोई काम नहीं कि पानी के बगैर हो। हम क्या करें, हम तो एकदम उलझ गए हैं। मगर पानी पट्टी तो आप दे ही रहे हो दर महीने की। अभी कितना 4-4.5 हजार भर के आई है, टोटल 10,000 मेरा नल में खर्चा हुआ, पर 2100 रुपये आई पानी पट्टी, तो वो तो भरना ही हमें। हम गरीब लोग, 4-4 5-5 बच्चे इतनी महंगाई में कैसे चलाएं, कैसे क्या करें। और पानी की समस्या ऊपर से इतनी।
वापरायला आता पुरतं आपल्याला पाणी तर पाहिजे का नाही? तात्पुरतं पाणी देऊ द्या ना आता. ऐकणार राखी, तात्पुरतं आपल्याला गिरणा नागा आपल्या ह्याचं पाणी येणार आहे माणिकपूरचं तात्पुरतं. उद्या आपल्याला सकाळी गिरणा डॅमचंच पाणी राहील. दोन टाइम नळ येतील, यायचा उभे आहे दोन टाइम. आता पुरतं मारून घेऊ ना. मी काय म्हणतो, ऐक ना, आता पुरतं पाणी पाहिजे का नाही? आता पुरतं सोडता येते आपल्याला, आता पाणी येऊन जाईल.
उद्या सोडणार म्हणता
एक मिनिट भाऊ, वहिनी, एक मिनिट, एक मिनिट.
सगळ्या महिला संतप्त झालेल्या आहेत. तुम्ही आलेले आहे, तुम्ही किती वाजता पाणी देणार आहे? अर्धा तास लेट सांगा, पण त्यांना कन्फर्म
माणिकपूरचं पाणी.
3 दिवसापासून गिरणा डॅमची लाईन बंद आहे. त्या MCL काय म्हणते, आलेलं आहे गिरणा डॅमच्या लाईन. दहीगावचं पाणी संपलेलं आहे. राहिलं माणिकपूरचं पाणी. माणिकपूरचं पाणी 3 दिवस झालं रोज बारीक चालत होतं, पण ते आता दोन ठिकाणी लिकेज झालेले आहे. दोन ठिकाणी लिकेज पैकी एक ठिकाणचं लिकेज कालच्या काल काढलेलं आहे. आज दुसरं लिकेज चालू आहे. दुसरं लिकेज काढून ज्यावेळेस पाणी पुरवठा चालू होईल टाकीवर, त्यावेळेस तुम्हाला पाणी देऊ. आज दुपारपर्यंत पूर्ववत पाणी पुरवठा चालू होईल, संध्याकाळपर्यंत तुम्हाला पाणी येईल.
तुम्हाला
डॅमचं पाणी पाहिजे. डॅमचं आज चालू होणार आहे. जर आलं डॅमचं तर तुम्हाला डॅम.
बोलू नका, बोलू नका, ऐका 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 ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही साहेब, आमचं बी ऐका. सर्वाकडे गिरणा डॅमचं पाणी येतं आणि आमच्याकडे का नाही येत? का नाही येत? बिलं नाही भरत का आम्ही लोक? बिलं नाही भरत का आम्ही लोक? सर्वाकडे पाणी सोडलं नगरपालिकावाल्यांनी, आम्हाला का नाही सोडलं पाणी? आम्ही
एक मिनिट सर.
तरी नाही आलं, सर्वांकडे पाणी आलेलं आहे.
3 दिवस आलं.
ताई, ऐकून घ्या आणखी तिकडे डबल पाणी जायचं कारण
एक मिनिट.
काय देता डबल पाणी? आम्हाला का नाही सोडलं तुम्ही?
अहो ऐका ना मावशी, ताई ऐकता का तुम्ही?
आम्हाला अर्धा तास सोडायचं होतं.
अरे तुमचा खूप राग आहे, मारून घ्या मला, पण माझं बी ऐकून घ्या.
एक मिनिट.
मी काय म्हणतो ते माझं ऐकून घ्या.
का बिला नाही भरत का आम्ही लोक? कैलास नगरचे लोक बिला नाही भरत का?
अहो शब्द ऐकाल ना तर सांगता येईल ना. तुमच्या भागाला पाणी सोडलं, एक तास पाणी आलं, तुमचं पाणी झालेलं नाही.
आम्हाला आलंच नाही.
आलंच नाही, आलंच नाही, आलंच नाही, पाणी आलंच नाही.
हो, उदाहरण देतोय, उदाहरण. डबल पाणी जायचं कारण देतोय, उदाहरण देतोय तुम्हाला. आम्हाला अडायला एक.
Loknayak news.